नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पन्नास रुपये क्विंटल ढोकीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन हरभरा पाच हजार ते पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल ढोकीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. पुन्हा देसी वाघा सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये क्विंटल. डबर्न रजमा सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पिंक चायना सात हजार ते सात हजार सहाशे रुपये क्विंटल. वरुण रजमा सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पिवळा वरुण पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे रुपये क्विंटल. डायमंड रजमा चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे धाराशिव जिल्ह्यातील ढोकी येथील सोयाबीन हरभरा व तसेच घेवडा बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले साथ Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.